ओम श्री सद्गुरू अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. माझ्या स्वामी समर्थ सेवा मार्ग या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी समर्थ महाराज पूर्ण करो अशी प्रार्थना स्वामीचरणी करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत चैत्र पौर्णिमेनिमित्त काही विशेष सेवा ज्या आपण आपल्या कुलदेवीसाठी म्हणजे आई भगवतीसाठी करत असतो, जेणेकरून आपल्याला आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद लाभून आपले घरातील अडचणी दूर होतात किंवा मार्गी लागतात. तर आता आपल्यापैकी बरेच जण आपण असे आहोत की आपण म्हणतो आम्ही देवाच्या सगळ्या सेवा करतो आणि सगळं काही करतो, तरी पण आमच्या घरामध्ये अडचणी येतात किंवा आमचे प्रश्न सुटत नाहीत. तर त्याला एक एक हेही कारण असतं की आपण सगळं काही करतो पण आपण कुलदेवीची सेवा, कुळाचार किंवा कुलदेवीचा मानसन्मान करायचं विसरतो किंवा आपल्या आपल्याकडून ते राहून जातं. तर हेही एक कारण असतं की आपल्याला कुलदेवीचा मानसन्मान केला नाही तर कुलदेवीचा आशीर्वाद मिळत नाही आणि कुलदेवीचा आशीर्वाद मिळत नाही म्हणून आपल्या घरामध्ये म्हणजे आपल्या प्रापंचिक जीवनामध्ये काही अडचणी येत असतात. त्या अडचणी कुलदेवीच्या आशीर्वादाशिवाय सुटत नाहीत. म्हणून आपल्याला कुलदेवीची पूजा करणं अनिवार्य असतं, कुलदेवीची सेवा करणं अनिवार्य असतं. तर कुलदेवीची सेवा आपण रोजही करतो, आपण विशिष्ट दिवसांनाही करतो, म्हणजे जसं मंगळवार किंवा शुक्रवार काही विशेष दिवशी आपण काही विशेष सेवा करत असतो. पण आता चैत्र पौर्णिमेला आपल्याला ज्या काही विशेष सेवा करायच्या आहेत त्या मी तुम्हाला सांगणार आहे. त्या दिवशी म्हणजे ज्या सेवा आपण करणार आहोत त्या अतिउच्च कोटीच्या असणार आहेत आणि त्याचं असंख्य पटीने आपल्याला फळ आई माता, भगवती माता, कुलदेवी माता आपल्याला देणार आहे. तर त्या सेवा मी तुम्हाला सांगणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. त्या सेवांमध्ये पहिली सेवा मी तुम्हाला सांगते. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला सकाळी उठून घर आपलं पूर्ण स्वच्छ करून आपण स्वतः शुचिर्भूत होऊन देवपूजा करायची आहे. त्यानंतर पहिली सेवा म्हणजे आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. आता कुंकुमार्चन म्हणजे काय, तर आपण कुलदेवीचा, आपल्या घरात कुलदेवीचा टाक असेल किंवा कोणाच्या घरात कुलदेवीचा फोटो असेल किंवा तेही नसेल तर आपल्याकडे श्रीयंत्र असतं, त्याचीही आपण देवी म्हणून पूजा करू शकतो. तर कुंकुमार्चन म्हणजे कुंकू अर्पण करायचं आहे आपल्याला देवीला. तर देवीला कुंकू अत्यंत प्रिय असतं म्हणून आपण कुंकवाने देवीला अभिषेक करायचा आहे, त्याला म्हणतात कुंकुमार्चन. आणि ही अतिउच्च कोटीची सेवा आहे कुंकुमार्चन. याचं फळ खूप छान मिळतं आणि देवी अत्यंत खुश होऊन आपल्याला आशीर्वाद देत असते आणि त्याचं फळ आपल्याला आपल्या प्रापंचिक जीवनामध्ये मिळत असतं. तर कुंकुमार्चन करताना तुम्ही तुमच्या घरात देवीचा टाक असेल तो टाक घेऊ शकता किंवा देवीचा फोटो असेल फोटो घेऊ शकता किंवा कोणाच्या घरात मूर्ती असेल मूर्ती घेऊ शकता, नाहीतर श्रीयंत्र पण घेऊ शकता. तर श्रीयंत्र किंवा टाक किंवा फोटो जे काही असेल ते घेऊन तुम्हाला त्याच्यावरती कुंकवाचा अभिषेक करायचा आहे आणि तो अभिषेक करताना म्हणजे कुंकुम अर्चन करायचं. अर्चन म्हणजे अर्पण करणे. तर कुंकुम अर्चन करताना तुम्हाला प्रत्येक वेळी देवीचे मंत्र, तुम्ही देवीचे वेगवेगळे मंत्र म्हणू शकता किंवा तुम्ही श्रीसुक्त म्हणूनही कुंकुमार्चन करू शकता. श्रीसुक्त म्हणताना एक ओवी पूर्ण झाल्यानंतर तुम्ही नमो नमः म्हणून ह्या तीन बोटांनी श्रीसुक्त पठण करत करत असताना कुंकू अर्पण करायचं आहे देवीला किंवा श्रीयंत्राला, जे काही तुम्ही घेतलं आहे टाक किंवा श्रीयंत्र किंवा फोटो, तर त्याच्यावरती कुंकू अर्पण करायचं आहे. असं तुम्ही सोळा वेळा श्रीसुक्त म्हणून कुंकुमार्चन करू शकता किंवा देवीचे वेगवेगळे मंत्र म्हणूनही तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. देवीचे सगळे नावांचे नावं घेऊन एक एक नाव घेऊन एक एक वेळा तुम्ही नमो नमः म्हणून कुंकुम अर्पण करू शकता. किंवा हेही तुम्हाला मंत्रपाठ नसतील किंवा म्हणायला जमत नसेल तर सरळ सरळ तुम्ही एक साधा मंत्र म्हणून म्हणजे देवीचा जो की ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा मंत्र म्हणून नमो नमः म्हणून प्रत्येक वेळी कुंकू अर्पण करायचं आहे. ही झाली एक अतिउच्च कोटीची सेवा म्हणजे कुंकुमार्चन, जी देवीची खूप आवडती सेवा आहे, म्हणजे आपण केल्यावर देवीला खूप आवडतं. तर ही एक सेवा तुम्ही करू शकता. त्यानंतर दुसरी सेवा मी तुम्हाला सांगणार आहे, आपल्याला कुलदेवीची ओटी भरायची आहे. आता कुलदेवीची ओटी भरताना शक्यतो आपण वर्षभरातून एकदा तरी कुलदेवीच्या मुख्य स्थानी जाऊन, म्हणजे जसं ज्यां आमची कुलदेवी तुळजाभवानी आहे तर आम्ही तुळजापूरला जाऊन देवीची ओटी भरायला हवी वर्षातून एकदा तरी. तसं आपण देवीच्या मुख्य स्थानी जाऊन ओटी भरायला पाहिजे. या पौर्णिमेला जर तुम्हाला जमणार असेल तर अतिउत्तम, जमणार नसेल कुलदेवीच्या मुख्य ठिकाणी जायला तर तुम्ही आपण जिथे राहतो तिथे आजूबाजूला देवींचे मंदिरं असतात, जसं रेणुका मातेचं असतं, तुळजाभवानीचं असतं, तुमची जी कुलदेवी आहे त्या देवीचं मंदिर जवळपास असेल तरी तुम्ही तिथेही जाऊन ओटी भरू शकता. अकरा अलंकार साडी खरा नारळाने आपण देवीची ओटी भरतो, कारण देवीला ओटी भरणं हे अतिशय प्रिय असतं. किंवा जर तुम्हाला मंदिर सापडलं नाही किंवा माहीत नसेल जवळपास कुठे आहे तर तुम्ही आपल्या घरातही कुलदेवीचा टाकासमोर किंवा आपल्या कुलदेवीच्या फोटोसमोर मंदिरातही तुम्ही घरात आपल्या देवघरासमोर ओटी भरू शकता. पण ओटी नक्की भरायची आहे, कारण ही अतिशय मोठी सेवा त्या दिवशी आपली होणार आहे आणि देवी आपल्यावर प्रसन्न होणार आहे. तर ओटी भरायची, कारण आपण जेव्हा देवीची ओटी भरतो तेव्हा देवी सुखाने आपली ओटी भरत असते, त्यासाठी आपल्याला देवीची ओटी भरायची आहे. त्यानंतर पुढची महत्त्वाची सेवा आहे ती म्हणजे आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी, चैत्र पौर्णिमेच्या दिवशी दुर्गा सप्तशतीचा पाठ करायचा आहे एक. कारण आपण जसं चैत्र नवरात्रामध्ये ही दुर्गा सप्तशतीचे पाठ केले आहेत, पण ज्यांना त्या वेळेस जमलं नाही आहे किंवा त्यांना जमलं आहे त्यांनीही परत करा, अतिशय उत्तम. पण त्या दिवशी आपल्याला एक पाठ दुर्गा सप्तशतीचा नक्की करायचा आहे. ज्यांना दुर्गा सप कारण दुर्गा सप्तशतीचा पाठ केल्यानंतर आपल्याला त्याचंही फळ असंख्य मिळणार आहे. कारण आज ज्या मी तुम्हाला ह्या सेवा सांगितलेल्या आहेत त्या अतिउच्च कोटीच्या सेवा आहेत आणि त्या पौर्णिमेच्या दिवशी केल्यानंतर त्याचा आपल्याला अतिशय चांगल्या प्रकारे पुण्य मिळणार आहे आणि आई भगवती आपल्यावर खुश होणार आहे, प्रसन्न होणार आहे. जर तुम्हाला दुर्गा सप्तशतीचा पाठही करायला जमलं नाही तर तुम्ही सिद्धकुंजिका स्तोत्र वाचा. अकरा वेळा सिद्धकुंजिका स्तोत्र म्हणा, ते तुम्हाला नित्यसेवा नित्यसेवा या पुस्तकामध्ये मिळेल. मी या आधीच्याही व्हिडिओमध्ये सांगितलं आहे की जे सिद्धकुंजिका स्तोत्र जी स्त्री वाचते त्यांना दुर्गा सप्तशती पाठ केल्याचं फळ मिळतं. पण मग दुर्गा सप्तशती पाठ केल्याचं फळ मिळतं म्हणून सिद्धकुंजिका स्तोत्रच वाचायचं आहे का, असं नाही आहे. ज्यांना वेळ आहे त्यांच्यासाठी त्यांनी दोन्ही करा, पण मी ज्यांना वेळ नाही आहे त्यांच्यासाठी सांगते की तुम्ही अकरा वेळा सिद्धकुंजिका स्तोत्र तरी वाचा. पण ज्यांना वेळ आहे त्यांनी पाठही करायचा आहे दुर्गा सप्तशतीचा आणि सिद्धकुंजिका स्तोत्रही वाचायचं आहे. त्याचा असंख्य असा पटीने तुम्हाला त्याचं फळ मिळणार आहे आणि आई भगवती माता, आई कुलदेवी प्रसन्न होऊन तुम्हाला आशीर्वाद देणार आहे. तर या ज्या मी सेवा सांगितल्या त्या अति उच्च कोटीच्या सेवा आहेत, यामुळे तुम्हाला खूप आशीर्वाद लाभणार आहे, कुलदेवीचा अखंड आशीर्वाद लाभणार आहे आणि तुमच्या प्रापंचिक जीवनातल्या अडचणी दूर होणार आहेत आणि तुमचा घरामध्ये सुखशांती नांदणार आहे. तर ह्या सेवा तुम्ही आई भगवतीच्या नक्की करा. आपली कुलदेवी त्यामुळे प्रसन्न होऊन आपल्याला आशीर्वाद देणार आहे आणि आपल्या घरातील अडचणी सोडवणार आहे. ह्या सेवा तुम्ही नक्की करा. व्हिडिओ आवडल्यास आ चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसहित आणि नवीन सेवेसहित. तोपर्यंत सगळ्यांना श्री Swami_samarth.